Hi, मी Basari. आज ना ऑफिसवरून घरी आल्यास बघितलं तर काय, हॉलमध्ये ना एवढा पसारा पडलेला होता आणि हा पसारा बघून माझ्यासमोर ना एकच टार्गेट होतं की हे क्लीन करायचं आणि जिथल्या तिथे हे ठेवून द्यायचं. मग काय, फ्रेश न होताच म्हणलं अगोदर ना हेच कामे करून घ्यावी आणि नंतरच आपण फ्रेश होऊ. त्यामुळे माझ्याकडे ना हेच टार्गेट होतं की हे जे काम आहे ना तेच अगोदर करून घ्यायचं, हॉल क्लीन करायचा आणि नंतरच जे काही बाकीचं आहे ना तेच आवरायला घ्यायचं. म्हणून ना बॅग ठेवून दिली आणि हेच माझं क्लिनिंगचं जे काम आहे किंवा हा पसारा जो दिसतोय ना तेच आवरायचं चालू होतं. कपडे तर भरपूर होते, तेच अगोदर बाजूला सारले आणि सकाळी मी जाताना या झाडांना ना पाणी दिलं होतं, ते थोडे सुकलेही होते, त्यामुळे म्हणलं की आता त्यांना त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून द्यावं. ते झालं आणि नंतर बऱ्यापैकी रूमही आवरत आलेलीच होती. ते झालं, म्हणलं आता हे बाजूला ठेवलेले जे कपडे आहेत ना त्यांनाच जवळ घ्यावं आणि त्यांचीही म्हणजे व्यवस्था करून ठेवावी. मग काय, ते झालं आणि नंतर कपड्याच्या घड्या घालायला ठेवल्या. आता या ज्या घड्या एवढ्या पटापटा दिसत आहेत ना झालेल्या, त्या काही तेवढ्या पटपट झालेल्या नव्हत्या, तर त्या जेवढ्या त्या खूप स्लोमध्ये झालेल्या होत्या. पण काय इफेक्ट द्यायला काय जातं आहे म्हणलं आणि त्याला देऊनही घेतलं. आणि ते झाल्यानंतर एवढे झाले होते ते केलं आणि नंतर थोडा लेटही झाला होता. म्हणलं अगोदर ना घरामध्ये धूप लावून घ्यावी, कारण ते लावल्यास जरा मनही प्रसन्न वाटेल आणि बऱ्यापैकी कामही आवरलेले आहेत तर छानही वाटेल. त्यामुळे अगोदर धूप लावून घेतली आणि धूप लावल्यानंतर ना हा जो धूर आहे ना त्याच्यामधून निघणारा आणि तो वास जो पसरलेला असतो ना तो मला ना खूप आवडतो. त्यामुळे ना मी थोडा वेळ निवांत बसून घेतली आणि हा वास आणि हा एन्जॉय करून घेतला. हे झाल्यानंतर हॉल काहीसा असा दिसत होता. ते झालं आणि नंतर अंधार पडलेला होता. म्हणलं अगोदर तुळशीलाही दिवा लावून घ्यावा. तेवढ्यात यांचा कॉल आला की तुझं सगळं आवरलं असेल तर आपण बाहेर जाऊत, तेही जेवण करण्यासाठी. पण त्यांनी मला जेवण करायला नेलेलं नव्हतं हा, कारण खूप दिवस झालं त्यांना डॉमिनोजचा पिझ्झा खायचा होता. मग काय म्हणे आज आपण पिझ्झा खायला जाऊ.
आता त्यांना कशाला नाराज करायचं म्हणलं आणि आम्ही दोघंही गेलो होतो डॉमिनोजमध्ये. मला ना कुठलाच पिझ्झा नाही आवडत, पण म्हणलं जाऊ दे, हे म्हणतायत ना तर यांच्यासाठी आपणही खाऊन घेऊत, कारण यांच्यासाठी वेगळं आपल्यासाठी वेगळं कुठं काय करणार. त्यामुळे त्यांच्या आनंदातच मीही आनंद मानला आणि आम्ही दोघांनीही पिझ्झा फस्त केला. ते झाल्यानंतर येतानाच ना थोडे काही फ्रूट्स घ्यायचे होते, ते घेतले आणि आम्ही घरी आलो. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.